शिवाजी विद्यापीठाचं कार्यक्षेत्र हे कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्याचं आहे. 283 महाविद्यालयं आणि लाखो विद्यार्थी शिवाजी विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात शिक्षण घेतात. कुलगुरू यांचा कार्यकाळ संपून 48 तास होऊन गेलेले आहेत, तरीसुद्धा नवीन कुलगुरूंची निवड प्रक्रिया अजून झालेली नाही. कुलगुरू पदाचा प्रभारसुद्धा अजून देण्यात आलेला नाही. आम्ही महामहिम राज्यपाल महोदयांकडं त्यावेळेलाच विनंती केलेली होती की त्यांनी नवीन कुलगुरू नेमणूक ही तात्काळ करणं गरजेचं होतं. 6 महिन्याची निवड प्रक्रिया, नियुक्ती प्रक्रिया, त्याची स्क्रुटिनी आणि नवीन कुलगुरूंची निवड ही 6 महिन्याची प्रक्रिया आधीच होण्याची गरज होती, परंतु यातली कुठलीच प्रक्रिया राजभवनकडनं झाली नाही. 63 वर्षाची जी परंपरा होती ती पहिल्यांदाच खंडित करण्याचा प्रयत्न यावेळेला झालेला आहे. त्यामुळं आमची महामहिम राज्यपाल महोदयांना विनंती आहे की ही जबाबदारी आपली आहे, त्यामुळं आपण कुलगुरुपदाचा प्रभार द्यावा. अगदी कालचीच घटना आहे की विद्यापीठामध्ये मधमाशांचं पोळं फुटलं आणि त्याच्यामुळं अनेक विद्यार्थ्यांना मधमाशांनी चावा घेतला. हे होत असताना तिथल्या काही प्रशासनातल्या व्यक्तींनी फायर एक्सटिंग्विशरच्या मदतीनं मधमाशा घालवण्याचं काम केलं, ज्याची इजा विद्यार्थ्यांनासुद्धा झाली. मग अशी काही घटना घडत असेल किंवा लाखो विद्यार्थ्यांचं भवितव्य ज्या प्रशासकीय आणि विद्यापीठाचा प्रमुख असणाऱ्या कुलगुरू पदावरील व्यक्तीकडं जर हे निर्णय घेण्याचं काम असेल तर अशा वेळेला तिथं तो व्यक्ती उपस्थित असणं गरजेचं आहे, त्या व्यक्तीनं काम करण्याची गरज आहे. त्यामुळं राज्यपाल महोदयांनी भलेही त्यांच्याकडं 2 राज्यांचा कार्यभार असेल, पण महाराष्ट्राकडं आणि पर्यायानं शिवाजी विद्यापीठाकडं लक्ष द्यावं. 48 तास होऊन गेलेले आहेत. आमची विनंती राज्यपाल महोदयांना आहे की तात्काळ त्यांनी कुलगुरू पदासाठी व्यक्ती इथं नेमणूक करावा. हे झालं नाही तर उद्या आम्ही विद्यार्थ्यांसह शिवाजी विद्यापीठाच्या महाराजांच्या पुतळ्याच्या समोर धरणं आंदोलन देणार आहे.